आज थर्टी फर्स्ट आहे, मला देखील सुट्टी आहे, मिस्टरांना देखील सुट्टी आहे. तर त्यांची फरमाईश अशी होती की सुट्टी आहे भाग्यश्री, मला मिरची भजी खाऊ वाटते. तर आता मी मिरची भजीचा पूर्ण लाँग व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यांना मिरची भजी खाऊ वाटते, पण कालपासून काय माहिती मला काय झालं आहे, पण वडापावची एकदम तल्लक लागलेली. सो मी आता म्हटलं वडापाव मी फर्स्ट टाईम घरी बनवते, कशी बनवते, कसं होणार आहे ते आपण सगळं बघूया. चला, बिघडले बिघडले चांगले झाले चांगले झाले, पण मिरची भजी तर बिघडत नाही माझ्या हातून, ती मस्तच होते. पण वडापाव माहिती नाही कशी होती.
तर अशा प्रकारे इथे मी दोन भांडी घेतलेली आहेत, कुकरचीच घेतलेली आहेत, म्हणजे सेम सेम असतात आणि पसरट देखील असतात. सो एक जे घेतलेलं आहे मिरचीच्या सारणासाठी म्हणजे पिठासाठी, आणि एक जे दुसरा जो आहे वडापावच्या वरच्या कोटिंगसाठी. तर अशा प्रकारे मी इथे दोन्हीही घेतलेलं आहे. मंडळी, मी सांगू का, ज्या काही गोष्टी आहेत त्या मी काही स्वयंपाकात फार एक्सपर्ट नाही, पण ज्या काही गोष्टी आहेत ते मीही यूट्यूबवरनं शिकते. मला जे काही आहे यूट्यूबला, बिघडल्या वस्तू बिघडल्या, छान झाल्या छान झाल्या, याच तुम्हाला दाखवायच्या असतात. तर अशा प्रकारे इथे मी दोन भांड्यामध्ये पीठं घेतलेली आहे. दोन्हीमध्ये मीठ घालणं हे मस्ट आहे. दोन्हीमध्ये मीठ घालून घेतलं. त्यानंतर थोडासा खायचा सोडा, दोन्हीमध्ये थोडासा खायचा सोडा थोडा थोडाच टाकायचा, जास्त टाकायची नाही. जर जास्त आपण खायचा सोडा टाकला तर जो पीठ आहे तो लाल होतो आणि तेल खूप पकडायला लागतो. वडापावचा पीठ जो आहे तो तेल पकडायला लागतो की नाही हे मला माहिती नाही, पण भज्याच्या पिठामध्ये जर सोडा जास्त झाला की तेल पकडायला लागतो. तर भज्याच्या पिठामध्ये इथे मी ओवा देखील घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारे पीठ अगोदर मस्तपैकी मी भिजवून घेते आहे. पीठ कसं भिजवून घेते आहे बघा, कन्सिस्टन्सी कसं पाहिजे पिठाची ते देखील बघा. आणि पीठ भिजवून एक पाच ते दहा मिनटं जर आपण भिजत ठेवली तर जे वडापाव म्हणा किंवा भजे म्हणा ते खूप मऊसूत होतात. तर या प्रकारे अशा प्रकारे मी ते पीठ भिजवून घेतलेले आहे. दुसरा देखील वडापावचा देखील पीठ भिजवून घेतलेलं आहे, स्ट्रक्चर असा ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडे कुकरमध्ये बटाटे झालेलेच होते, त्या देखील साल काढून घेतलं. बटाटे वडा खायचं मला फार तलब आली होती म्हणून मी त्यानंतरनं हे सारण माझ्या माझ्या मनाने करून घेतलेलं आहे. त्याच्यात कोथिंबीर, लसूण, आलं खिसून घातलेलं आहे. त्याच्यानंतरनं मिरच्या, याचा सगळ्याची पेस्ट बनवून घेतली आणि त्यानंतरनं इथे मिरची भजीसाठी मिरच्यांचं पोट फाडून घेत आहे. मिरच्यांची पोट फाडून घेणं हे कंपल्सरी आहे, नाहीतर जेव्हा तुम्ही भज्या विदाऊट जर मिरच्यांचं पोट फा न फाडता जर तुम्ही भजे तळायला घेतलात तर फुटायची शक्यता आहे. त्यामुळे कंपल्सरी मिरच्यांचं पोट पाडून घेणं गरजेचं आहे. इथे माझं सारण मी रेडी केलं, थोडंसं तेलात घालून परतून घेतलं आणि अशा प्रकारे हे ताटात काढून घेतलं. वास तर भयानक असं रस्त्यावरच्या वडापावसारखा येत होता. तेल देखील इथे तापवत ठेवलं होतं. एकदा बघितलं तेल तापलं आहे का, तेल पण मस्त तापलं होतं. त्यानंतर न पहिल्यांदा मी घेतली भजे करायला, कारण ह्यांना अगोदर भजे खायची होती. ह्यांची काही वडापावची फरमाईश नव्हती, वडापाव मला खायचा होता. मी म्हटलं मी दिवसभर घरी आहे तर मी कधीही वडापाव खाऊ शकेन.
तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे इथे भजे मी तळून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे भजे बघा किती छान झालेले आहेत. भजे भजे मी तळून घेते आहे. मंद आचेवर थोडंसं तळून घ्यायचं. अगोदर गॅस बारीक ठेवायचा, त्यानंतरनं फ्लेम हळूहळू वाढवायचा. हळद बिळद घालायची गरज नाही. जर तुम्ही हळद घातलात तर दोन्हीचे वरचे जे कोटिंग आहे ती जी आहे ते काळवंडलं जातं, कारण हळद करपलं जातं. त्यामुळे हळद बिळद काही घालत नाही मी. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यानंतरनं अशा प्रकारे ते माझे मिरची भजे होतच होते. एकानंतर एक मिरची भजे मी इथे करूनच घेत होते. बघू शकता कसं होत आहेत ते. मला ना हा प्रकार आवडत नाही, कारण हा हाताने घालावा लागतं आणि हात इतका चिकट होतो बेसनाच्या पिठाने. त्यामुळे मला आहे ना भजे आणि हे करण्यासाठी खूप कंटाळा येतो आणि मी खूप कंटाळा करते. अशा प्रकारे ते मिरची भजी बघा किती सुंदर झालेले आहे, खूप छान झालेले. त्यानंतरनं घेतलं इथे वडापाव तळण्यासाठी बघा. क वडापाव वडे जरा थोडेसे मोठे झालेले आहेत, मला माहिती आहे. मी तुम्हाला अगोदरच म्हणलेलं आहे, मी जे आहे ते खरं दाखवते. मला माहिती नाही, मी ट्राय करते, पण छान झालं होतं सगळं काही छान झालं होतं ना तेल धरलं होतं ना काही धरलं होतं, सगळ्या गोष्टी मस्त झाल्या होत्या आणि टेस्टला तर एवढ्या भारी होत्या, एवढ्या भारी होत्या. मी खाल्लं देखील, पण बघा इतकं छान आहे. मला इतकं टेन्शन आलं होतं की वडापाव मी कधी केलं नाही. मला असं वाटायचं की वरचं कोटिंग खूप पातळ होईल आणि न सगळं कोटिंग जो आहे तो तेलात विरघळेल, नुसतं बटाटाच राहील. तर मी ह्या पण जो आहे हा हे पण जे कला आहे मी यूट्यूबवरनं शिकलेलं आहे. हात न घाण होता वडे कसे आपण तळून घ्यायचे. एका पळीमध्ये पिठाने असं वडे टाकून घेतलं होतं, त्याच्यामुळे हे छान गोल गरगरीत झाले होते. कारण हाताने तर पॉसिबलच नाही आहे मला तर नाही. त्यामुळेच मी हे वडापाव करायचं थोडंसं डोक्यात घेतलं. पण वडे थोडेसे मोठे झालेत माझ्याकडून, मला माहिती आहे. तर पण जसं काही असे ना मी तस तसं तुमच्यासोबत शेअर करते. पण खूप छान झाले होते टेस्टला. हे बघा इथे बघू शकता अशा प्रकारे हे माझे वडे झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी ताट सजवून घेतलं, त्याच्यासोबत झणझणीत सोलापूरची.